आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक अपघातासंदर्भात बातमी समोर येते. दोन बसची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झालाय. गोवा वेंगुर्ले महामार्गावरील सावंतवाडीच्या आजगावमधील ही घटना आहे. दोन्ही बस चालकांसह पंचवीसहून अधिक प्रवासी हे जखमी आहेत. गोवा वेंगुर्ले महामार्गावर सावंतवाडी तालुक्यातील आजगाव येथे दोन बसचा समोरासमोर धडक होऊन अपघात झालेला आहे. दोन बसची समोरासमोर धडक झाली. या दोन्ही बस चालकांसह पंचवीसहून अधिक प्रवासी जखमी झालेले आहेत. वेंगुर्ला पणजी आणि सावंतवाडी वेंगुर्ला बसची ही समोरासमोर धडक झालेली आहे आणि मोठा अपघात झालाय. ही दृश्य आपण पाहतोय. दोन बस समोरासमोर एकमेकांना धडकल्या. यामध्ये पंचवीसहून अधिक जण हे जखमी झालेले आहेत. जखमींवर उपचार सुरू आहेत. दोन्ही बसचे चालक सुद्धा या अपघातामध्ये जखमी झालेले आहेत. गोवा वेंगुर्ले महामार्गावर हा अपघात झालेला आहे. सावंतवाडीच्या आजगाव या ठिकाणी हा अपघात झालाय. या अपघातामध्ये पंचवीसहून अधिक प्रवासी जखमी झालेले आहेत. दोन्ही बस चालक सुद्धा जखमी झालेले आहेत. दोन्ही बस या समोरासमोर आल्यानं हा अपघात झालाय. सध्या कोकणात मुसळधार पाऊस बरसतोय आणि यावेळेस दोनही बस चालकांना समोर अचानक पटकन काही दिसलं नाही, त्यामुळे हा अपघात झालेला आहे आणि यामध्ये बस चालकांसह पंचवीसहून अधिक जखमी झालेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुरेश कोलगेकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. सुरेश, हा अपघात नेमका कुठल्या कारणामुळे झालाय?
निश्चितच जगदीश, गोव्यावरून वेंगुर्ल्याला जाणारी जी वेंगुर्ला पणजी आणि सावंतवाडीवरून वेंगुर्ल्याला येणारी जी गाडी आहे त्या दोन्ही एस टीमध्ये हा अपघात झाला. एक वळण आहे आणि त्या वळणावरच अचानक ज्या एस टी चालकांचा ताबा सुटल्यामुळे हा अपघात झाला. मात्र या अपघातात पाहिलं तर सध्या पंचवीसहून अधिक जे प्रवासी आहेत ते जखमी आहेत आणि या जखमींना सगळ्यांना येथील जवळचं जे आरोग्य केंद्र आहे मळेवाड आणि शिरोडा ग्रामीण रुग्णालयात येथे तातडीने हलवण्यात आले. ही साधारण दुपारची घटना होती. मात्र आजगाव येथील जे डीएड कॉलेज आहे त्या डीएड कॉलेजच्या वळणावर हा अपघात झाला. प्रथमदर्शनी पाहिलं असता हा अपघात जो पावसाच्या सरी होता आणि त्यामुळे तिथल्या वळणाचा अंदाज आला नाही, त्यामुळे या दोन्ही एस टीमध्ये हा अपघात घडला आणि त्यामुळे जे प्रवासी आहेत ते जखमी झालेले आहेत.
हम्म
जगदीश.
ठीक आहे, धन्यवाद सुरेश दिलेल्या माहितीबद्दल.